स्टार्ट.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत आई तुळजाभवानीच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. अंगावर शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. अंगावर शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी आणि राष्ट्रपुरुषांच्या चारित्र्यातून पुढील जीवनाची चाल घ्यावी आणि राष्ट्रपुरुषांच्या चारित्र्यातून पुढील जीवनाची चाल घ्यावी. आमच्या मातीचा इतिहास लिहिलाय, अहो आमच्या मातीचा इतिहास लिहिलाय तो शहारांच्या टफाने, घोड्यांच्या घोड्यांच्या ताफाने, तलवारच्या खणखणताने आणि ढगांच्या गडगडताने. परंतु याच मातीचा आम्हाला विसर पडलाय. म्हणूनच आज मी अवंती ज्ञानेश्वर मुळे, जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा नांदुरीमधून इयत्ता सातवीची विद्यार्थिनी, महाराष्ट्र ही शूरांची, वीरांची, त्यागाची हा विषय मांडते. कल्याणच्या सुभेदाराची सून साडे सोळा देऊन परत पाठवणारे, शेतकऱ्याच्या गवताची काडीही गहाण पडू नये म्हणून काळजी घेणारे, लेकी सुनांना पाठवणारे, राजांचा पाटलांचा चौरंग करणारे असे युग पुरुष श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा पाथर्डीसारखी घटना घडते, लेकी बाळींचा सुरक्षेचा प्रश्न निर्माण होतो, अनेक शेतकरी आत्महत्या करतात, जाती जातींमध्ये भांडणं लावून धार्मिक दंगली निर्माण होतात, तेव्हा युग पुरुष श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रातील परत स्त्री माता समता, शेतकऱ्याच्या खळबळात स्वाभिमान आणि स्वधर्मना स्वधर्माचा अभिमान हे गुण हे गुण आपल्याला घ्यायला हवं. Simple living and high thinking, simple living and high thinking या तत्वानुसार अख्ख्या जगाला शिकवण देणारे महात्मा गांधीजींच्या चरित्रातील किमान खोटे बोलणे आणि हिंसा करणे हे दोन जरी गुण घेतले तर अख्ख्या जगात सुखशांती नांदू शकते असं माझं स्पष्ट मत आहे. अवघ्या वयाच्या तेविसाव्या वर्षी ओ अवघ्या वयाच्या तेविसाव्या वर्षी हसत हसत फासावरती जाणारे भगतसिंग आपल्या आईला म्हणतात, आई आई जेव्हा मला फाशी दिली जाईल ना तेव्हा तू रडू नकोस, कारण लोक म्हणतील भगतसिंगची आई रडली, कारण लोक म्हणतील भगतसिंगची आई रडली. पण तो आज किती मुलांना आपल्या वडिलांच्या डोळ्यातील अश्रू दिसतात. या उलट या उलट फेसबुक किंवा इंस्टाग्राम याच्यावरती जर एखादा फोटो अपलोड केला आणि त्याला कमेंट किंवा लाईक आले नसतील तर मात्र आमच्या डोळ्यातून नक्कीच टचकन पाणी आल्याशिवाय राहणार. हे जर चित्र बदलायचे असेल तर भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या चरित्र्यातील बलिदान आणि देशभक्ती हे गुण आपल्याला घ्यायला हवे. शिक्षण हा सर्व सुधारांचा पाया आहे. शिक्षण हा सर्व सुधारांचा पाया आहे ओळखून प्राथमिक शिक्षण मोफत करणाऱ्या राजाची श्री शाहू महाराजांच्या भूमीत जेव्हा बालवाडीसाठी एक लाख रुपये डोनेशन म्हणून भरावे लागते, ही शोकांतिकाच आहे. तेव्हा राजर्षी श्री शाहू महाराजांच्या चरित्रातील शैक्षणिक आणि सामाजिक क्रांतीच्या आजच्या हा महाराष्ट्राला गरज आहे. मित्र हो मित्र हो ज्यांनी स्त्रीला गुलामगिरीतून मुक्त केलं, मित्र हो ज्यांनी स्त्रीला गुलामगिरीतून मुक्त केलं, स्त्रीसाठी पहिली शाळा सुरू केली, अशा महात्मा ज्योतिराव फुले यांच्या महाराष्ट्रामध्ये आज कित्येक मुली शिक्षणापासून वंचित आहेत. हे किती विचित्र आहे. शासन वीस पटाच्या आतील शाळा बंद करण्याचा निर्णय घेत आहे. हे किती विचित्र आहे. विशाल वैचारिक त्यांचं दर्शन घडवायचं असेल, विशाल वैचारिक ज्यांचं दर्शन घडवायचं असेल, अहंकार नष्ट करून विनम्र व्हायचं असेल, ज्ञान पिपासू व्हायचं असेल तर काल अख्ख्या जगाला भारतीय तत्वज्ञान आणि संस्कृतीचं दर्शन घडवले या स्वामी विवेकानंदांनी. या स्वामी विवेकानंदांनी आपल्याला समजून घेण्यासाठी खेड्यापाड्यातील वाडी वस्तीवरील दीनदलिताच्या शेवटच्या जोपर्यंत मुलीला शिक्षणाच्या प्रवाहात आणणार नाही तोपर्यंत पायात चप्पल घालणार नाही असं म्हणून आयुष्यभर राहणाऱ्या भाऊराव कर्म कर्मवीर भाऊरावांना. मित्र हो, ज्या महानायकामुळे आपल्याला चौदा तळ्याचे पाणी पिता आले, ज्या महानायकामुळे अस्पृश्यतेचे ग्रहण सुटले, ज्या महानायकामुळे आपल्याला भारताचे लिखित संविधान भेटले, ज्या महानायकामुळे माणूस माणसाचा नमसा वाटला असा असे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालयात पावाचा तुकडा चोरून खात अभ्यास करणारे भारतरत्न होतात. विविध विद्यापीठांवरील बत्तीस पदव्या घेतात. जाता जाता एवढेच म्हणते जाता जाता एवढेच म्हणते, फुले, आंबेडकर, शाहू यांच्या स्वप्नात स्वप्नातील आणि यशवंतराव चव्हाणांच्या जर दृष्टीतील महाराष्ट्र घडवायचा असेल तर यांच्या चरित्र्यातील विचाररूपे आणि अस्तराचे दोन ठेव आपल्या ओंजळीत पडो आणि संपूर्ण आयुष्य सुगंधित हो, एवढेच शब्द व्यक्त करते आणि माझ्या विचारांना पूर्ण विराम देते. एवढे बोलून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.